बेडकिहाळ येथे डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली झालेले आंदोलन यशस्वीपणे पार पडले. दलित संघर्ष समितीचे बेळगाव जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक तीन रोजी बेडकिहाळ ग्रामपंचायत समोर एक दिवसीय लक्षणीय उपोषण करण्यात आले. बेडकिहाळ गावातील सर्व रस्ते खड्डेमय झाले असून शाळेच्या लहान लहान मुलांना, वयस्कर व्यक्तींना, वाहनधारकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी रस्ते करा असे निवेदन अनेकदा ग्रामपंचायतला दिले, तरी ग्रामपंचायतने मागणी मान्य न करता ग्रामस्थांना होणाऱ्या त्रासाकडे दुर्लक्ष केले. बेडकिहाळमधील ऐतिहासिक दसरा राज्यात दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या दसरा महोत्सवाला रस्ते खड्डेमय असल्यामुळे अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे दसऱ्याच्या आत सर्व रस्ते करा अशी मागणी शिंगाडे यांनी केली होती. तसेच बेडकिहाळ येथील सरकारी शाळेमध्ये फिल्टर वॉटर बसवण्यासाठी पैसे मंजूर होऊन एक वर्ष पूर्ण झाले तरी अजून मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली नाही. शाळेतील मुलांना दूषित पाणी प्यावे लागत आहे. त्यामुळे लवकरात लवकर सरकारी शाळेमध्ये फिल्टर वॉटर बसवावे व सरकारी शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात यावे अशी मागणी केली होती. आंदोलनस्थळी चिकोडीचे तहसीलदार कुलकर्णी साहेब, निपाणीचे ए ओ चौगले साहेब यांनी भेट दिली. सर्व मागण्या ऐकून घेऊन बेडकिहाळ ग्रामपंचायत अध्यक्ष यांना आदेश दिला. बेडकिहाळ येथील रस्ते व शाळेतील सर्व काम लवकरात लवकर करण्यात यावे असे आदेश त्यांनी दिले. सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यावेळी ॲडव्होकेट सुदर्शन तमनवर, ॲडव्होकेट निरंजन कांबळे, मानकापूर ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र कुमार कुंभार, नेताजी कांबळे, सखाराम जाधव तसेच गावातील माळकरी मंडळी व ग्राम ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केलेले आंदोलन यशस्वीपणे पार पडून सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या. ग्रामदेवता प्रतिनिधी अण्णासाहेब कदम, निपाणी.